परंतु दिल्लीमध्ये आत्तापर्यंत असं कुठलंच प्रदर्शन भरलं नव्हतं, म्हणजे आंब्याच्या बाबतीमध्ये. आणि मग ठरवलं की बाबा, हापूस आंबा जो आहे हा आंब्याचं प्रदर्शन आपण दिल्ली दरबारी भरवावं की दिल्लीच्या इथे भरवावं. आणि त्या पद्धतीने आमची चर्चा झाली. आमचे गटनेते जे आहेत श्रीकांतजी शिंदे आणि बाकीचे आमचे महाराष्ट्रातले सर्व खासदार यांच्याबरोबर आम्ही महाराष्ट्र सदनमध्ये बसलो असताना चर्चा झाली आणि त्यातनं मी पुढाकार घेतलं आणि मी माननीय पंतप्रधानांना की मी हा अशा पद्धतीने आंबा महोत्सव करू इच्छितोय आणि त्याला आपण त्या उद्घाटनाला आपण यावं अशी त्यांना विनंती केली. आणि विनंती केल्यानंतर माननीय पंतप्रधान देखील त्याला दुजोरा दिला की अशा पद्धतीने प्रत्येक जिल्ह्याचा फळ जो असतो हा याचं नावलौकिक वाढवलं पाहिजे, त्याची विक्री केली पाहिजे, शेतकऱ्यांना त्यापासून फायदा मिळाला पाहिजे. कल्पना खूप चांगली आहे. आणि त्यांनी मला सांगितलं मी येईन म्हणून. पहिले त्यांनी सांगितलं की दिस टाइम कभी कर रहे हैं? तर म्हटलं 30 एप्रिलला. तो तभी सांसद हमें मिलेंगे क्या? आणि अधिवेशन त्यावेळेला लोकसभेचं चालू होतं. ते बोलले अभी हो सकता है की. म्हटलं आता जी आंब्याला जी गोडी यायला पाहिजे ती आता या वेळेला येणार नाही, पण ती 30 तारखेनंतर अक्षय तृतीया आहे, अक्षय तृतीयेला हा खरा म्हणजे आंबा खाल्ला जातो, तर त्यावेळेला ते होऊ शकतं. मग त्यांनी मला सांगितलं, आम्ही बाकीच्या मुंबईच्या पाण्याचा प्रश्न मी त्यावेळेला तिथे घेतला, मुंबईच्या ट्रॅफिकचा प्रश्न घेतला, एम्स आम्हाला हॉस्पिटलची इथे सुविधा पाहिजे, असे काही प्रश्न झाले. त्यांनी देखील सकारात्मक उत्तरं दिली. आणि त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी त्यांच्या ऑफिसमधून मला हे आलं की कभी आना चाहिए. आणि त्याबद्दल सांगितलं माननीय पंतप्रधान जे आहेत ते जी वेळ देतील त्या दिवशी ती चालेल. आणि त्या पद्धतीने त्यांनी 30 तारखेला संध्याकाळी 6 वाजता येऊन आंबा महोत्सवाचं उद्घाटन करेन अशा पद्धतीने त्यांच्याकडनं मेसेज आल्यानंतर आम्ही सर्व ही तयारी करण्यासाठी कोकणातली जी लोक आहेत आपली ग्लोबल कोकण वगैरे जी जी लोक आहेत, तर या लोकांना यादवराव वगैरे, तर त्या लोकांशी मी बैठक घेतली. आमच्या खासदारांशी देखील अनेक बैठका बोलणी केली. त्यानंतर आमचे पक्षाचे नेते श्रीकांतजी शिंदे यांच्यावरही केली आणि आम्ही दोघांनी मिळून पुढाकार घेऊन हे कोकण महोत्सव त्या ठिकाणी करत आहोत. त्या ठिकाणी आंब्याला महत्त्व चांगलं आहे येईल आणि शेतकऱ्यांचं मला याच्या मागे उद्दिष्ट एवढंच आहे की आमच्या कोकणातला शेतकऱ्यांचा आंबा हा दिल्ली दरबारी देखील विकला, म्हणजे दिल्ली शहरी देखील विकला जाईल, एवढीच संकल्पना आहे. बाकी याच्या मागे कुठलाही दुसरा दृष्टिकोन नाही. आणि त्या पद्धतीने त्या दिवशी हे फंक्शन होईल. आणि दुसऱ्या दिवशी 1 मेचा कार्यक्रम देखील की महाराष्ट्र डे आहे, तर महाराष्ट्र सदनामध्ये 1 मेचा देखील झेंडावंदन होऊन त्या ठिकाणी महाराष्ट्र गीतं देखील यावेळेला बोलली जातील, पेढे वगैरे वाटली जातील. अशा पद्धतीने 2 दिवसाचा कार्यक्रम हा आखलेला आहे. आणि याला तुम्ही प्रसिद्धी देऊन या महाराष्ट्रातील जनतेला देखील हे कळावं, दिल्लीतल्या लोकांना देखील कळावं आपल्या माध्यमातून, यासाठी आपण प्रेस घेतली.
अशी पहिलीच वेळ असणार जी दिल्लीत आंबा महोत्सव महाराष्ट्र
हो, कारण मी पाहिलं, विचारणा केली तर तिकडच्या लोकांनी, म्हणजे दिल्लीच्या आजूबाजूला असलेल्या राज्यांचं यावेळेला अशा पद्धतीने झालेला आहे महोत्सव, पण आपल्या महाराष्ट्रातनं अशा पद्धतीचा महोत्सव, आंबा महोत्सव, आणि याच्याबरोबरच मी सांस्कृतिक कार्यक्रम देखील ठेवलाय संध्याकाळचा. म्हणजे मुंबई युनिव्हर्सिटीमध्ये ज्या पद्धतीने आम्ही कामं करतो त्या पद्धतीने आपल्या इथे जी काही सांस्कृतिक कार्यक्रम आहे, मग कोकणी, ज्याला कोकणी आपण म्हणून जे कार्यक्रम दशावताराचा एखादा रोल असेल, नमन असेल, भारूड असेल, भावगीतं असतील, ही दिल्लीची मराठी लोक ही त्या ठिकाणी त्यांना ते स्वाद मिळावा, त्यांना ती कला मिळावी, कल्पना मिळावी, आनंद मिळावा, या दृष्टीने 3 ते 4 तासाचं आमची 21 जणांची कलाकारांची टीम ही देखील त्या ठिकाणी जाते. 24 शेतकरी कोकणातनं या ठिकाणी येत आहे. काही ठिकाणी अंजीरच्या बाबतीमध्ये देखील मला बोलणं आलं की आमचे अंजीरचे पण आम्हाला स्टॉल द्या, परंतु त्या सदनामध्ये जेवढी जागा आहे ती आपण घेतलेली आहे, त्या पद्धतीने जेवढं काही चांगलं करता येईल त्या माध्यमातून आपण त्या सदनामध्ये करणार आहोत. म्हणजे 2 दिवसाचा भरगच्च कार्य महाराष्ट्र त्या सदनामध्ये, दिल्लीच्या सदनामध्ये अवतरणं हेच फक्त उद्दिष्ट आहे. आणि महाराष्ट्राची संस्कृती आणि जो काय मेवा आहे म्हणजे आंबा, आणि आंब्यापासून तिथे अनेक उत्पादन होतात, फणस पोळी असेल, कोकम सरबत असेल, जे काही उत्पादन असेल ते त्या ठिकाणी विकायला ठेवलं जाईल.
महाराष्ट्रातले जे शेतकरी आहेत त्यांना किती फायदा होणार आहे या महोत्सवाचा?
एक सुरुवात करतोय, ही सुरुवात आहे माझी. आणि महाराष्ट्रातल्या लोकांना तर हापूस माहिती आहे की आवडतो, पण ते तिकडे मिळतच नाहीये. मग त्यांना कोणाला तरी सांगायला लागतं, तिकडे मी 2-4 दिवस जाणार आहे. पण आम्ही अशी व्यवस्था केली आहे की प्लेनच्या माध्यमातून ते घ्यायचं आणि 2 दिवस एका दिवसामध्ये तिकडे पोहोचेल की चांगला त्या दिवसाचा चांगला आंबा, व्यवस्थित आंबा त्यांना मिळू शकेल.
सर, काय वाटतं, किती प्रतिशत तिथे आंब्याला प्रतिसाद मिळणार?
चांगला मिळेल, कारण ज्या ज्या ठिकाणून मला फोन येत आहेत तर ते म्हणतात आम्हाला 10 डझन पाहिजे, कोण म्हणतात 15 डझन पाहिजे, अशा पद्धतीचे फोन येतात. आणि मी तिथे आणखीन एक करतोय, माझ्या माध्यमातून मी आमचे खासदार जेवढे तिकडे येणार आहे सर्वांना मी ते फ्रीमध्ये एक एक पेटी जी आहे आंब्याची आणि IS lobby, पत्रकार तुमचे, या लोकांना माझ्यातर्फे ती फ्री दिली जाणार आहे.
तर याच्यामध्ये फक्त भाजप शिवसेनेचे खासदार येणार आहेत की बाकी सर्व पक्ष, विरोधी पक्ष, बाकी इतर राज्य?
नाही, महाराष्ट्रातले सर्व. मी महाराष्ट्रात बाकीच्यांना पण लेटर मी देणार आहे, परंतु महाराष्ट्रातल्या खासदारांनी मिळून सर्वांनी केलंय, हे अशी संकल्पना आहे माझी.
सर, तुम्ही सांगताय की महाराष्ट्रातले सर्व 48 खासदार तिकडे येतील.
यायला पाहिजे.
आंब्याच्या निमित्ताने ती गोडी खासदारांमध्ये निर्माण होईल का पुन्हा?
मी सर्वांना पत्र दिलं. हा, एकत्र मिळून आम्ही काम केलंय तर दिल्लीतनं जो काही निधी असेल आणि आपले काही प्रश्न मांडायचे असेल ते एकत्रितपणे मांडलं तर महाराष्ट्राचा फायदाच होईल ना. बाकीच्या ठिकाणी मी ज्यावेळेला पाहतो, साऊथच्या बाबतीमध्ये पाहतो, नॉर्थच्या बाबतीमध्ये पाहतो, तर ते खासदार एकत्र मिळून त्यांच्या राज्याला जास्तीत जास्त निधी मिळून घेऊन जाण्याचे प्रयत्न करतायत. त्या पद्धतीने माझ्या इथे जर मुंबई शहराला पाणी पाहिजे असेल तर गारगाई पिंजाळ हा प्रकल्प असेल, दमनगंगाचा प्रकल्प असेल, आपल्या मेट्रोचा प्रश्न असतील, इन्फ्रास्ट्रक्चरसाठी जे काही पैसे दिले, गेल्या वेळेला आपल्याला 10 लाख कोटी आले होते, केंद्राच्या माध्यमातून डिक्लेअर झाले होते, तर त्यातनं मी मागणी केली की 1 लाख कोटी माझ्या महाराष्ट्राला मिळाला. जर एकत्रपणे आम्ही जर गेलो तर त्यातनं तो पैसा महाराष्ट्राला मिळू शकतो ना.
महाराष्ट्रातला फळ विक्रेता कुठे ना कुठे कमी होत चालले, फळ विक्रेत्यांची संख्या ती कमी होत चालली. याच्याने फळ विक्रेत्यांची संख्या वाढेल किंवा त्यांना फायदा मिळेल का या आंबा महोत्सवाचा?
नक्की. मी आमची जी लोकं होती ती शेतांमध्ये गेलेली होती आणि शेतातनं त्यांचा आंबा आम्ही तिथे खरेदी केला. आणि जी काही लोक आहेत, म्हणजे मी स्वतः मला जे वाटायचं होते मी मात्र तसं केलेलं आहे, पण बाकीचे जे शेतकरी आहेत, जे आंबा विक्रेते आहेत, ते डायरेक्ट तिकडे येतात.
सर, एक राजकीय प्रश्न आहे. त्या दोन्ही बंधू ठाकरे आता एकत्र येण्याची चर्चा सूत्र सुरू झालेले आहेत. काय पाहता आपण?
नाही, मला यातलं काहीच माहीत नाही. मी आंब्यावरतीच लक्ष केंद्रित केलेलं आहे.
सर, एक हिंदीमध्ये बोला.
सर, दोन्ही भावांना आता आंब्याचे रस भेटणार आहे.
Sir, agency.
Sir, 30 और 1 तारीख को जिस प्रकार से महाराष्ट्र का आंबा उत्सव रखा गया, उसको नरेंद्र मोदी जी उद्घाटन करेंगे, उसके
मैंने महाराष्ट्र का आम जो मधुर है, जिसकी लाभ महाराष्ट्र के शेतकरी, महाराष्ट्र की जनता को देते हैं, मगर दिल्ली में भी इस महाराष्ट्र का आम का महोत्सव होना चाहिए, ये कल्पना मुझे सूझी. उसी के माध्यम में मैं हमें सभी खासदार उनसे मैंने बातचीत की और उसके बाद हमारे जो नेता है, गट नेता डॉक्टर श्रीकांत जी शिंदे, उनसे भी बात की. उसी प्रकार से मैं जाके माननीय पंतप्रधान जी को भी कहा तो उन्हें ये आइडिया अच्छी लगी और उन्होंने आम महोत्सव को आने का, मैंने ये निवेदन देने के बाद उनको अच्छी लगने के बाद उन्हें आने का भी प्रयोजन किया. दूसरे 1-2 दिन में मुझे वैसे उनके यहाँ से ऑफिस से ये भी आया, संदेशा भी आया कि इतने बजे आ रहे और उसी प्रकार से हम महाराष्ट्र सदन में आम महोत्सव सेलिब्रेट कर रहे हैं, यानी दिखा रहे हैं. तो उसके अंदर सभी खासदार हमारे महाराष्ट्र के आएंगे, बाहर के भी आएंगे और मराठी जो जनता वहाँ रहती है वो भी आएंगे. तो उसी प्रकार से दूसरे दिन भी हम लोग महाराष्ट्र डे वहाँ उतना सेलिब्रेट करने जा रहे हैं. उसी प्रकार से महाराष्ट्र के जो लोकधारा है, सांस्कृतिक कार्यक्रम है, वो भी वहाँ हम लोग 3 घंटे का वहाँ करने वाले हैं. यानी महाराष्ट्र की संस्कृति दिल्ली दरबार में गई होगी, मगर मेरे माध्यम से और हमारे खासदारों के माध्यम से वहाँ हम लोग एस्टेब्लिश होना चाहते हैं और महाराष्ट्र के शेतकरी को एक मार्केट मिलना चाहिए, फार्मर को मार्केट मिलना चाहिए, यही इसके पीछे का उद्देश्य है.
सर, दिल्ली में पहली बार जिस प्रकार से आम महोत्सव रखा गया, पूरे महाराष्ट्र के सारे जो देखा जाए, राज्य देखा जाए, जिला देखा जाए, वहाँ से सब आम आएंगे, उसको लेकर क्या कहना है सर, कितना?
आम तो वहाँ आएंगे और वो बेचे जाएंगे.
एक मार्केट मिलना बहुत ज़रूरी था, इसके लिए मैंने पंतप्रधान जी को ये किया है, राजनाथ सिंह साहब को भी ये किया था, ओम बिरला जी को भी मैंने सबने ये दिया है, बुलाया है। उसी प्रकार से हमारे महाराष्ट्र की मुख्यमंत्री, दोनों हुए उप मुख्यमंत्री, उनको भी मैंने आमंत्रण दिया है, वो भी सब आ रहे हैं।
और जिस प्रकार से सर बात की जाए तो खाली भारतीय जनता पार्टी, शिवसेना की और भी लोग वहाँ पे शामिल होंगे सर?
जरूर, सभी का है। महाराष्ट्र बोलेगा तो जितने भी महाराष्ट्र के खासदार है उनका ये फंक्शन है, मेरा अकेले का नहीं है।
सर, जिस प्रकार से बंगाल में हिंसा चल रही है उसको लेकर सर क्या कहना है? क्या वहाँ के राष्ट्रपति शासन लागू कर देना चाहिए सर?
मैं आज में मेरा विषय ये है आम के बारे में, तो उसके बारे में बोलूँगा और राजकीय विषय उसके बाद।